नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला एक धक्कादायक गोष्ट करताना दिसणार आहे. या शशांकचं जुईसोबत खूप रोमॅन्टिक बोलणं दाखवलेलं आहे. शशांक तिच्याशी खूप प्रेमाच्या गोष्टी करत आहे आणि इतक्यातच तिकडे अपूर्वा आलेली दिसत आहे आणि तिने हे सगळं ऐकलेलं आहे. शशांकचा हात जुई तिच्या हातामध्ये घेते आणि त्याला बोलते की माझ्या प्रेमाची हाक तुझ्यापर्यंत का पोचत नाहीये, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे हे तुला का जाणवत नाहीये? तेव्हा यावर शशांक बोलताना दिसतो की मला काही माहीत नाहीये, पण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझ्या आयुष्यातून तुला वजा केलं तर राहतो खूप मोठा शून्य, तुझ्याविना माझं आयुष्य अपूर्ण आहे. आणि हे सगळं अपूर्वा ऐकते आणि अपूर्वा मनातल्या मनात बोलते की एकेकाळी शशांकने मला इथेच प्रपोज केला होता, त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे असं सांगितलं होतं आणि मला इतक्या लवकर विसरून तो आता या जुईसोबत रोमांस करतोय. पण प्रेक्षकांनो, तुम्हाला जे दाखवण्यात आलं आहे तसं असेलच असं नाही, दिसतं तसं नसतं हे म्हणतात ना, असंच आहे इकडे. तर प्रेक्षकांनो, शशांकने अपूर्वाला कसं प्रपोज केलं होतं किंवा त्याच्या मनातील अपूर्वाविषयी काय भावना आहे हे सगळ्यांनी बोलायला सांगितलं असेल आणि मग शशांकसमोर अपूर्वा नसल्याने फक्त जुईचा वापर केला असेल. समोर तर त्याच्या जुई आहे, परंतु मी अपूर्वा आहे असं समजून तू तुझ्या मनातील जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या माझ्याशी शेअर कर असं जुई शशांकला बोलत असेल. आणि यानंतर मग शशांक तुम्हाला जे काही प्रोमो दाखवला आहे ते सगळं बोलताना दिसत आहे. किंवा दुसरी गोष्ट, कुकीने हा सगळा केलेला प्लॅन असावा अपूर्वाला जळवण्यासाठी, त्यामुळे शशांक हा जुईला प्रपोज करतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते तुमच्या डोक्यातून काढून टाका, असं काहीच होणार नाहीये. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.